मागच्या इतिहास आणि आजच्या चालू वर्तमान काळामध्ये आज आपण जे काही शिकलो आहे, तर जोपर्यंत आपण इतिहास वाचत नाही तोपर्यंत यांचे जे काही कपटी नीती आहे, यांच्या कपटी नीती पोटात आहे आणि आपली डोळ्यात आहे, म्हणून आपल्याला लवकर राग येतं. तर अशा प्रकारे हे सगळं चालत आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, या नंदुरबारमध्ये आदिवासी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष नंदुरबारमध्ये 91-92 ज्यावेळेस दुसऱ्याचे मर्डर करून त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना दोघं भाऊंना पहिला आणि 2 नंबरचे आरोपी केलं होतं राजकारण्याने, आणि त्यांच्या आपल्याला रोखून दिलं तिथून. आणि त्याच्यानंतर पद्माकर वळवीला आम्ही पुणे विभागाचे अध्यक्ष केलं होतं. कालचे जे मर्डर झालं त्याच पद्धतीने झालेलं आहे. कालच्या परवाच्या ज्या नंदुरबारमध्ये जे आदिवासींचे मर्डर केलं ना, त्याच्यामध्ये त्याच पद्धतीने जो आदिवासी पुढे येत आहे ना, त्याला कसं रोखता येईल, हे राजकारणी लोकांच्या, धर्मवाल्या लोकांच्या इतिहास आहे. म्हणून आज आदिवासींनी जागृत झालं पाहिजे. आदिवासींवरती जिथे जिथे अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, मग त्या ठिकाणी सगळे लोक रस्त्यावरती आलं पाहिजे. संपूर्ण जिल्हा आणि राज्य पेटून उठलं पाहिजे. आज संसदेमध्ये आणि असेंब्लीमध्ये तुमचे पाहत आहे आपण बातम्या, टीव्ही, यूट्यूब, सगळ्या पेपराची बातम्या, राजकुमार राव सारखे किंवा गोवाल पाडवी सारखे तिथे हात पुढे करून मोदी पुढे बोलत आहे का? त्यांच्याकडे डिग्री आहे. डिग्री घेतल्याशिवाय आपण आपल्याला काही समजत नाही. आणि म्हणून तुम्ही यूट्यूब पाहताय, जास्तीत जास्त तुमच्या आदिवासींचा इतिहास सगळे धर्माचे लोक बाहेरून आलेले आहे. एक आहे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही शिक्षण करा आणि अभ्यास करा, सगळे इतिहास सापडून जात आहे. जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच माहीत पडत नाही. आणि म्हणून आज हिंदू राष्ट्र करायचे, आदिवासीचं अस्तित्व नष्ट करायचे, हे हिंदू धर्माचे अजेंडा आहे RSS BJPचं. आणि म्हणून तुम्ही जोपर्यंत यांच्या मागे राहणार तर बळीचे बकरे होणार. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही असेल पण बीजेपीला मतदान करू नका, कारण हे लोक आपल्याला संपवायला निघालेले आहे. RSS BJP हे ओळखून घ्या. सगळ्या जाती धर्मामध्ये त्याने या लोकांना त्या लोकांनी वाटून घेतलं आहे संघटना. आपण बाहेरून आलो नाही, आपल्याला वनवासी म्हणत आहे. अरे मूळ मालक आहे आम्ही, आम्ही आलो पण नाही, गेलो पण नाही. आणि हे यासाठी तुम्ही रस्त्यावरती आलं पाहिजे. कालचे जे मर्डर झालं याला न्याय मिळाला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी असेल, बंजारा असेल, धनगर असेल, कुठलेही असेल, आम्ही आरक्षणामध्ये त्यांना येऊ देणार नाही. रस्ता हा संपूर्ण देश आम्ही जाम करून टाकू, एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
याच्यानंतर सतीश ठाकरे हे आपल्याला मार्गदर्शन करतील. 2 मिनिटं फक्त.
जय आदिवासी, जय जोहार. आज आपल्याला जर कधी आपला हक्क अधिकारसाठी जर कधी रस्त्यावर उतरावं लागले, परंतु या गेंडे कातडीचं सरकार अजून पण आपल्याला हलक्यामध्ये घेत आहे. आज आपण जर कधी अजून याच्यापेक्षा जर कधी जास्त मोठं आंदोलन करणार तेव्हा या सरकारला लक्षात येईल. कारण कोणीही उठून सुटून जर कधी आपल्या घरामध्ये घुसतोय आणि आपण जर कधी घरात बसून जर कधी शांत बसणार तर मित्रांनो, कधीही आपल्याला या लोकांनी एकत्र येऊ देणार नाही. म्हणून आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, म्हणून कोणालाही थोडं थोडं साईड देऊन द्या हो. थोडस थोडस. तर आज आपण जर आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित दाखवली, असंच आपल्याला पुढे जाऊन या नंदुरबार जिल्ह्यात असं मोठं आंदोलन करावं लागेल. टायमावरती आपल्याला रेल्वे रोको सत्य करावं लागेल. म्हणून एक विनंती आहे या सरकारला, या सरकारचा मी निषेध करतो. जोहार, जय जय आदिवासी.
Thank you. याच्यानंतर अनिल ठाकरे आपल्याला शेवटचं मार्गदर्शन करणार आहे.
आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनामध्ये उपस्थित असलेले सर्व विविध संघटनांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व आया आणि बहिणींनो आणि बांधवांनो, आज आपण जो काही रस्ता रोको या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचा मुख्य हेतू आपण निवेदनामध्ये दिलेलाच आहे, परंतु तो देत असताना आज संपूर्ण राज्यामध्ये जे फडणवीस सरकार आहे हे जाती जातींमध्ये लढाया लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि सर्वप्रथम मी माझ्या भाषणामध्ये कोणालाही न डगमगता जे सत्य असेल त्या सत्याच्या आधारावर भाषण करणारा व्यक्ती असल्यामुळे भाजपच्या हालचाली या ठिकाणी सिद्ध करणं गरजेचं आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये भाजप शासित जे काही आमदार आहेत, मराठवाड्यातील आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी स्पष्टपणे बंजारा समाजाला 42 आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे का बंजारा समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्यात यावं म्हणून त्यांनी पाठिंबा दर्शविलेला आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. जे सरकार संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने विधानसभेवर निवडून आलेले आहेत, ज्यांना संविधान लागू आहे, ते आज संविधानाला नाकारत आहेत. याच्याहून मोठं दुर्दैव काहीच नाही मित्रांनो. आज देशामध्ये संपूर्ण अराजकता पसरवण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. जाती जातींमध्ये जे भानगड्या होत आहेत हे पसरवण्याचं काम सुद्धा भाजप सरकार करत आहे. 2014 पासून इतिहास तपासून घ्या मित्रांनो, ज्यावेळेस शिवाजी कोण होता हे पुस्तक ज्या गोविंद पानसरेंनी लिहिलं तर त्यांचा मर्डर करण्यात आला. नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलनावर बोलले, त्यांचा खून करण्यात आला. त्याच्यानंतर गौरी लंकेश जे पत्रकार होते, कलबुर्गी पत्रकार होते, तर त्यांचा देखील खून करण्यात आला. आणि काल परवा नंदुरबारमध्ये देखील जय वळवी या एका तरुणाचा जो आदिवासी संघटना चालवत होता आदिवासींचा आधार होता, सहारा होता, त्याचा देखील खून या क्रूर नराधमांनी केलेला आहे. त्याला फाशी झाली पाहिजे, या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये याच्या पुढे जर असं कोणी आदिवासींना हे जर केलं तर आदिवासींची खैर नाही. आदिवासी हा सडो की परो करून सोडेल आणि सगळे रस्ते जिल्ह्यामध्ये जाम करून टाकेल, हे देखील मी या ठिकाणी मांडत आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे बंजारा समाज, धनगर समाज आपल्यामध्ये जे आरक्षण मागत आहे, तर हे पूर्णपणे असंवैधानिक आहे. कारण जसं हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण देण्यात यावं असं जाहीर केलं महाराष्ट्र सरकारने, परंतु औरंगाबाद गॅजेट असेल, इम्पेरिकल गॅजेट असेल आणि हैदराबाद गॅजेट असेल, या तिन्ही गॅजेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासीमध्ये कुठेही नोंद केलेली नाही आहे. मित्रांनो, हे आपण आधी जाणून घेतलं पाहिजे. त्या गॅजेटमध्ये बंजारा हा आदिवासी नाही असं स्पष्ट तिथं दिलेलं आहे. बंजारा ही एक शेतकरी जात आहे आणि ती भटकी म्हणजे फिरस्ती अशी जमात आहे, जात आहे आणि ती अफगाणिस्तानमधून आलेले असं स्पष्ट दिलेलं असताना आज तो समाज आपल्यामध्ये आरक्षण मागत आहे. आज आपली वेळ आलेली आहे. सगळ्या आदिवासींना, विविध पक्षात असलेल्या आदिवासींना, आमदार असतील, खासदार असतील, कोणत्याही पक्षात असलेल्या प्रत्येक आदिवासीला आज वेळ आलेली आहे का समाजासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. जो आपल्या समाजाविरोधात जात आहे त्याला धडा शिकवण्याची गरज आहे. आणि याच्या पुढे जर आणखी त्याच्या बाबतीत बंजारा समाजाने काही आदिवासींच्या बाबतीत रील बनवून वाईट वाईट अपशब्द केलेले आहेत. पोलीस प्रशासनाला मी सांगतो, कशा बंजारा समाजाला जे आदिवासी समाजावर बोलत आहे त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करावेत. त्याच पद्धतीने या राज्यामध्ये जे काही चालू आहे याच्या बद्दल कडक कडक बंदोबस्त करावा. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी नंदुरबारमध्ये जय वळवी याचा खून करण्यात आलेला असताना त्या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी सुद्धा होता, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्याला फास्टॅग कोर्टमध्ये केसेस चालवून त्याला निलंबन करण्यात यावं. त्याच पद्धतीने या ठिकाणचे जे SP आहेत श्रवण दत्त, त्यांनी या गुन्हेगारीला काहीच आळा न घातल्यामुळे त्यांनी सुद्धा या जिल्ह्यातून राजीनामा द्यावा व आमच्या आदिवासी जिल्ह्यातून पाय उतारवावं असं मी या ठिकाणी सांगतो व माझे दोन शब्द संपवतो. जय आदिवासी.
याच्यानंतर इंदिराबाई चव्हाण हे आपल्याला मार्गदर्शन देतील.
जय आदिवासी, जय आदिवासी. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. आज ही रस्ता रोको आंदोलन आदिवासी राजकीय मंच मार्फत ई ठिकाण आमला जोगा हम लिहिला असत. परंतु आदिवासी, आदिवासी, आदिवासी करीन हा बहुत लागत रही रहना असत. यो मोदी सरकार जब देश में कायली उठना असं, वंजारसला आदिवासी देवा सरतो तिकीट देवा, धनगरसला सरतो तिकीट देवा, कुणबी कोईनला सरतो तिकीट देवा आणि आदिवासी का जाणार असत? जंगल जमीन हमरी छे. अरे पाला खोदरा कोणांचे? ई पाला खोदरा कोणींचे? जाऊ दे.
याच्यानंतर आपला हा रस्ता रोको शांततेच्या मार्गाने झाला, त्याबद्दल तुम्ही जे उपस्थित झाले त्यांचे सुद्धा आभार. आणि जे प्रवासी आहेत या ठिकाणी जे बऱ्याच वेळपासून थांबले आहेत त्यांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो. याच्यानंतर याच्या 2 मिनिटामध्ये माननीय तहसीलदार मॅडम हे येणार आहेत, नायब तहसीलदार मॅडम, त्यांना आपल्या या संघटनेमार्फत आपण निवेदन देणार आहेत आणि हा कार्यक्रम समाप्त करणार आहेत. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. फडणवीस सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ. ॲम्ब्युलन्स आली आहे, थोडे रस्ते देऊन द्या.
ना रस्ता देव करून. रस्ता देव करून.
शेवटची सदी ॲम्ब्युलन्सवाल्यांनी यायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांनी साईडला सरकून जायचं, कृपया सर्वांना विनंती आहे. सर्व जे आलेले कार्यकर्ते आहेत, ॲम्ब्युलन्ससाठी वाट द्यायची आहे, रस्ता मोकळा करा. ॲम्ब्युलन्सला रस्ता द्या. सरकी देवा, रस्ते देवा, रस्ते देवा, साईड देवा. महाराष्ट्र सरकार होश में आओ, महाराष्ट्र सरकार होश में आओ. महाराष्ट्र सरकार की तानाशाही नहीं चलेगी, फडणवीस सरकार की तानाशाही नहीं चलेगी. महाराष्ट्र सरकार होश में आओ, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होश में आओ. तानाशाही नहीं चलेगी.
जय आदिवासी! या गरिबानू या, बोला. या गरिबानू या, या गरिबानू या, ई झेंडा हाती घ्या, ई श्रमिकांचे हक्क तुम्हारो, श्रमिकांचे हक्क तुम्हारो. या गरिबानू या, झेंडा हाती घ्या, श्रमिकांचे हक्क तुम्हारो, श्रमिकांचे हक्क तुम्हारो. ई मोटार गावडी, सरदार दावडी, बसुनी बावली जायो. ओ बसुनी बावली. श्रमिकांनी करणी केली, हातामध्ये झोडी आली. श्रमिकांनी करणी केली, हातामध्ये झोडी आली. ही सजनाच संकट सोड, सोड, सोड रे. ही सजनाच संकट. आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचा. नाही कोणाच्या बापाचा. अरे मोदी सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. मोदी सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय?
दोन समाजात तेढ निर्माण करणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. सामाजिक तेढ निर्माण करणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासींचे आरक्षण फेटाळणारा मोदी सरकार मुर्दाबाद. अरे मोदी सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मॅडम आले आहेत, आता आपलं निवेदन स्वीकारणार आहेत. मॅडम. आता ज्या नायब तहसीलदार मॅडम आलेल्या आहेत, आपलं निवेदन त्या स्वीकारत आहेत. आणि आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अजून एक निवेदन आहे, ते पण देऊ द्या. नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा. आता आपण